ए शंकर भगवंताला आवड बेलाच्या पानाची, शंकर देवाला आवड बेलाच्या पानाची, आवड बेलाच्या पानाची शंकर देवाला आवड बेलाच्या पानाची महादेवाला. पार्वतीचे शंकरा तुम्हाला आवड बेलाच्या पानाची, पार्वतीचे शंकर भगवंता तुम्हाला आवड बेलाच्या पानाची, शंकर भगवंता आवड तुम्हाला बेलाच्या पानाची, शंकर देवा रे ए आवड बेलाच्या पानाचे शंभू देवा रे आवड बेलाच्या पानाची, आवड बेलाच्या पानाचे शंभू देवा रे आवड बेलाच्या पानाचे, शंकर देवा आवडती शिवाच्या पानांची, आवड बेलाच्या पानांची, शंकर देवा आवड बेलाच्या पानाचे, आवड शिवाच्या पानाचे, आवड बेलाच्या पानाचे. शंकर देवा पार्वतींचे अर्धांगिनी तुम्ही, शंकर देवा पार्वतींचे अर्धांगिनी तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा कृपया करून. करता करवित्याला Shyam Sonawane Marathi YouTube channel, त्या व्हिडिओला आवडला तर लाईक करा. जय मल्हार.